नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी जाणार आहे आज किसान फोर्स इन्व्हर्टर्स अँड फॅब्रिकेटर्स या शोरूमला. तर मित्रांनो, इथे आपल्या शेतकऱ्यांना लागणारे सर्व प्रकारचे अवजारे मिळतात, बनवून मिळतात. अजून काही अवजारे नवीन त्यांच्या पद्धतीने तयार केलेले असतात. तर मित्रांनो, आणि टू व्हीलरला रिव्हर्स फॉरवर्डिंग आणि डम्पिंगचं सिस्टीम केलेलं आहे, त्याचाही मी तिथं गेल्यावर ट्रायल घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे व्लॉग कंटिन्यू करा आणि पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि दररोजच्या दररोज त्या शेतकऱ्याला जे जे उपयोगी येणारे अवजारे, यंत्रणा वगैरे नवीन आलेले, त्यांचे व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा.
याला आपलं रिव्हर्स सिस्टीम आहे, हायड्रोलिक प्लस डम्पिंग बी आहे याला.
रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम. हां, हो,
हा, चालवायला सोपं आहे. आपण इथं रिव्हर्स गिअर पाय काढी मिनिटं. हे आपले रेग्युलर चार गिअर, हे न्यूट्रल हे वर करायचं आणि हे लेवल मध्ये ठेवलं.
हां, हो,
हा, आणि इथलं घेर टाकलं आपण, हे रिव्हर्स सिस्टम आहे.
हां, रिव्हर्स सिस्टीम, रिव्हर्स फॉरवर्ड.
हा, आणि जेव्हा आपण पुढे घेर टाकायचं असलं, क्लच दाबायचा आणि मागे टाकायचं, मग पुढे जात असते.
पुढं जात आहे.
हा, या पद्धतीने चार घेर आहेत त्याला.
हो हो.
हा,
मग याचं डम्पिंगचं सिस्टीम कसं आहे?
डम्पिंगचा याला हँड ब्रेक बी आहे.
हँडब्रेक, हँडब्रेक कुठं आहे?
हा, Hand brake.
तर मित्रांनो बघू शकता, हे हँडब्रेक आहे.
हा
सगळं म्हणजे शेतकऱ्यांना सगळं म्हणजे सोप्या पद्धतीने असे एक ट्रॉली बनवलेले आहेत. आणि डम्पिंग सिस्टीम पण आहे, ते डम्पिंग सिस्टीम आपल्याला उचलून दाखवणार आहेत आता. किसान फोर्स की जय, किसान फोर्स की जय. तर मित्रांनो बघू शकता, एवढ्या जण उभारलेले आहेत, पाच सहा जण उभारलेले आहेत आम्ही, तरी डम्पिंग सहजरित्या वर चाललेलं आहे. तर मित्रांनो कसलाही प्रॉब्लेम नाही आहे आणि कसलाही अडखळत नाही आहे. तर मित्रांनो असं सहजरित्या एकदम सोप्या शेतकऱ्यांना परवडणारा आणि शेतकऱ्यांना जमणारा असं हे यंत्र बनवलेलं आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर येऊन या शॉपला व्हिजिट करू शकता. शेतकऱ्यासाठी एक नंबर जुगाड आहे.
हा, वैरण आणाय बायाला, वायाला, दूध वायाला, गावातले छोटे मोठे काम करायला ते कसं आहे.
तर एक नंबर, एक नंबर आहे. छोट्या मोठ्या कामासाठी एक नंबर असं शेतकऱ्याला उपयुक्त येणार असं यंत्र मित्रांनो हे बनवलेलं आहे. हे अतिशय सोप्या पद्धतीनं असे चालवायला यावं असं हे यंत्र बनवलेलं आहे. आणि हे शेतकऱ्याचं जुगाड हे इंजिनियर अमोलदादा बावडकर यांनी खास शेतकऱ्यासाठी बनवलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं हा जुगाड हे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
एक नंबर.